गृहमंत्री खरंच मूर्खासारखे वागत आहे का? मला असं प्रश्न खरंच पडत आहे मित्रांनो. कुठे पाणी तर कुठे कोरडं मैदान. विद्यार्थ्यांचं काय होणार आहे? जो माणूस कधी सोळाशे मीटरचा सोळाशे तर सोळा दहा मीटरही धावला नाही, त्या माणसाला सोळाशे मीटर धावणं, शंभर मीटर धावणं आणि गोलाफेक याचं महत्त्व कळेल का? मी हा प्रश्न करू इच्छितो. मी साहेबांना विनंती करतो की साहेब, आपण असा अन्याय गरिबावरती करू नका. पोलीस भरती म करणारे सगळे विद्यार्थी गरीब आहे साहेब. मी एवढीच विनंती करतो की पोलीस भरती चार महिने लांबून द्या साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे. याचे खूप कारण आहे साहेब. मैदानाचा ज्यांना अनुभव आहे तेच समजू शकतात साहेब. मला तर काय मित्रांनो बोला पण नाही वाटून राहिला आता शेवटी. चला मित्रांनो, मी पण निघत आहे आता पुण्यासाठी. जर जमलं तर आपल्या शक्य झालं तर आपण म्हणजे यूट्यूबवरून पूर्ण आंदोलन लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करू. जाता जाता एकच सांगतो साहेब, असं नका करू, आमच्यावर अन्याय होत आहे साहेब. नम्र विनंती आहे साहेब तुम्हाला, माझ्याच्यानं बोलणं पण नाही होत आहे आता मित्रांनो.